नमस्कार, आज आपण बोलणार आहोत नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रात आलेल्या एका नवीन अध्यादेशाबद्दल. हा अध्यादेश जमिनीच्या मालकी हक्काच्या एका खूप जुन्या आणि गंभीर समस्येवर तोडगा काढतो. चला तर मग हा महत्त्वाचा बदल नेमका काय आहे हे सविस्तरपणे समजून घेऊया. हाच तो प्रश्न आहे ज्याने अनेक वर्षांपासून हजारो जमीन मालकांना आणि शहरांच्या नियोजकांना अक्षरशः हैराण करून सोडलंय. यामागे एक मोठं कायदेशीर कारण आहे आणि चांगली गोष्ट ही आहे की हा नवीन अध्यादेश नेमका याच समस्येवर एक निर्णायक उपाय घेऊन आला आहे. चला आपण या समस्येच्या अगदी मुळाशी जाऊया. जरा विचार करा की एखाद्या व्यक्तीकडे शहराच्या मोक्याच्या ठिकाणी जमीन आहे, पण ती व्यक्ती ना त्यावर काही बांधकाम करू शकते, ना तिची अधिकृतपणे नोंदणी करू शकते आणि विकायला गेलं तर कायदेशीर अडचणी येतात. हीच आहे त्या हजारो अडकलेल्या जमिनींची कहाणी. तर जमीन मालकांची अवस्था नेमकी कशी होते ते बघा. त्यांच्याकडे मौल्यवान मालमत्ता आहे, पण कायदेशीरदृष्ट्या हात बांधलेले आहेत. जमिनीची खरेदी विक्री झालेली आहे, पण सरकारी रेकॉर्डवर नावच नाही. त्यामुळे त्यांना ना बँकेकडून कर्ज मिळतं ना बांधकाम परवाना. थोडक्यात सांगायचं तर जमीन असून अडचण आणि नसून खोळंबा अशी त्यांची विचित्र स्थिती झालीय. मग प्रश्न पडतो की ही सगळी गडबड सुरू कुठून झाली? याचं उत्तर दडलंय एकोणीसशे सत्तेचाळीस सालच्या एका कायद्यात, ज्याला आपण तुकडेबंदी कायदा म्हणून ओळखतो. आता गंमत म्हणजे या कायद्याचा मूळ उद्देश खरं तर खूप चांगला होता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली हा कायदा आणला गेला तो शेतजमिनीचं संरक्षण करण्यासाठी. शेतीचे लहान लहान तुकडे होऊ नयेत आणि शेती किफायतशीर राहावी हा त्यामागचा हेतू होता. तर मग हा तुकडा म्हणजे नेमका काय? सोपा आहे. सरकारने प्रत्येक भागातील जमिनीच्या प्रकारानुसार शेतीसाठी एक किमान क्षेत्र ठरवून दिलं आहे. त्या ठरवलेल्या क्षेत्रापेक्षा लहान असलेल्या कोणत्याही जमिनीच्या भागाला तुकडा मानलं जातं आणि अशा तुकड्यांची खरेदी विक्री करण्यावर या कायद्याने बंदी घातली होती. पण जसा जसा काळ पुढे गेला, शहरं वाढू लागली आणि मग इथूनच खरी अडचण सुरू झाली. शेतीसाठी बनवलेला हा जुना कायदा आणि शहरांच्या नवीन गरजा यांच्यात एक मोठा संघर्ष निर्माण झाला. बघा, एका बाजूला होता एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, ज्याचा उद्देश होता मोठी शेतजमीन टिकून ठेवणे, आणि दुसऱ्या बाजूला होती शहरांची आजची गरज, म्हणजे घरं आणि उद्योगधंद्यांसाठी लहान लहान अकृषिक भूखंड. त्यामुळे कायद्याचा उद्देश आणि प्रत्यक्षातली गरज यात खूप मोठी तफावत निर्माण झाली. आणि याचा थेट परिणाम काय झाला? शहरांच्या आजूबाजूच्या परिसरात लोकांनी गरजेनुसार लहान भूखंड खरेदी तर केले, पण तुकडेबंदी कायद्यामुळे या व्यवहारांची सरकारी दप्तरात कधी नोंदच झाली नाही. म्हणजे लाखो व्यवहार कायदेशीररित्या अधांतरी राहिले. आता ही समस्या एवढी मोठी झाली होती की सरकारला यात लक्ष घालावंच लागलं. वेळोवेळी ती सोडवण्याचा प्रयत्नही झाला, पण ते प्रयत्न यशस्वी का झाले नाहीत तेही पाहणं महत्त्वाचं आहे. दोन हजार सतरामध्ये सरकारने एक योजना आणली. त्यात जमिनीच्या बाजारभावाच्या पंचवीस टक्के दंड भरून असे भूखंड नियमित करण्याची सोय होती, पण प्रतिसाद खूपच कमी मिळाला. मग दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला हा दंड पाच टक्क्यांपर्यंत कमी केला, पण तरीही फारसे लोक पुढे आले नाहीत.
पण खरी अडचण काय होती माहितीये? दंड कमी करूनही बहुतेक लोकांनी अर्ज केले नाहीत, कारण अनेकांसाठी पाच टक्के रक्कमही खूप मोठी होती. शिवाय ही सगळी प्रक्रिया त्यांना खूप गुंतागुंतीची वाटत होती. त्यामुळे मूळ समस्या तशीच्या तशीच राहिली. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर येतो नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा अध्यादेश, जो या अनेक दशकांच्या समस्येवर एक अतिशय स्पष्ट आणि निर्णायक तोडगा घेऊन आला आहे. आणि या अध्यादेशातली सगळ्यात मोठी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर ती ही आहे, नियमितीकरणासाठी लागणारा दंड शून्य टक्के. हो, अगदी बरोबर ऐकलंय, झिरो पेनल्टी. कोणताही दंड भरायचा नाहीये. अगदी कायद्याच्या भाषेत सांगायचं तर अध्यादेशात स्पष्टपणे म्हटलं आहे की आता कोणताही दंड किंवा प्रीमियम न आकारता हे व्यवहार कायदेशीर मानले जातील. हा खरोखरच लाखो लोकांसाठी खूप मोठा दिलासा आहे. तर मग याचा फायदा नेमका कोणाकोणाला होणार आहे? चला बघूया. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या मोठ्या कालावधीत महानगरपालिका, नगरपरिषदा आणि विविध विकास प्राधिकरणांच्या अंतर्गत येणाऱ्या अकृषिक झोनमधील सर्व तुकड्यांचे व्यवहार आता कायदेशीर मानले जाणार आहेत. बरं, मग ह्या सगळ्याचा नक्की फायदा काय होणार? जमीन मालकांना आणि शहरांना काय मिळेल यातून, हे समजून घेऊया. यामुळे जमीन मालकांचा मार्ग कसा सोपा होतो ते बघा. पहिलं म्हणजे त्यांचा व्यवहार कायदेशीर ठरेल. दुसरं, सात बारा आणि इतर सरकारी रेकॉर्डवर त्यांचं नाव लागेल. तिसरं, त्यांना जमिनीचं स्पष्ट आणि निर्विवाद मालकी हक्क मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथं म्हणजे ते आता आपल्या जमिनीचा विकास करू शकतील किंवा त्यावर कर्ज घेऊ शकतील. म्हणजे त्यांच्या जमिनीचं खरं मूल्य आता अनलॉक होईल. म्हणजे फायदा फक्त एका व्यक्तीपुरता नाहीये, याचा परिणाम खूप मोठा आहे. शहरांमध्ये आता या जमिनींवर नियोजनबद्ध विकास होऊ शकतो आणि या हजारो मालमत्ता औपचारिक अर्थव्यवस्थेत आल्यामुळे सरकारच्या महसुलातही वाढ होईल. तर या अध्यादेशानं एक खूप जुनी आणि गुंतागुंतीची समस्या तर सोडवली आहे, पण आता खरा प्रश्न पुढे उभा आहे, यातून ज्या हजारो जमिनी मोकळ्या होतील त्यांचा विकास खरोखरच सुनियोजित पद्धतीने होईल का? हा निर्णय शहरांच्या भविष्याला योग्य दिशा देऊ शकेल का? यावर विचार करायला नक्कीच हवा.